सो हॅलो गाईज, कसे आहात सर्वजण? Welcome back to our channel आपण इंजिनियर्स. तर जसे की आपल्याला माहितीच आहे की कॅप राऊंड टूची प्रोसेस ही जी संपलेली आहे. आता तुमचा रिझल्ट येणं बाकी आहे. इथे पाहू शकता आपण, वीस ते बावीस तारीख होती, कालच ही डेट संपलेली आहे. तर आता रिझल्ट जे आहे ते सव्वीस तारखेला तुमचा लागणार आहे. Display of provisional allotment CAP round two, ते जे रिझल्ट आहे ते सव्वीस तारखेला म्हणजे तुमच्या सायंकाळी आठच्या नंतर लागण्याची शक्यता असते. आणि सत्तावीसपासनं तुमचं कॉलेज भरणं किंवा ॲक्सेप्टिंग फीज किंवा रिपोर्टिंग कॉलेज, डॉक्युमेंट व्हेरीफाय सगळं करणं हे सत्तावीसपासनं चालू आहे एकोणतीसपर्यंत. आणि डिस्प्ले प्रोव्हिजनल सीट वॅकन्सी तीसला होतील आणि एक एकतीस ते दोन ह्या कालावधीमध्ये तुमचं कॅप राऊंड थ्रीची प्रोसेस चालणार आहे. ठीक आहे. तर तुमचं कॉलेज जे आहे ते मोस्टली पंधरा तारखेच्या पुढून चालू होईल, कारण तेरा तारखेला तुमचं लास्ट जे आहे, last date of uploading the data detail of admitted candidates, म्हणजे ते इन्स्टिट्यूटसाठी आहे, ते जे आहे तेरा तारखेत लास्ट आहे. म्हणून मोस्टली तुमचं जे कॉलेज आहे ते पंधरा तारखेपासून स्टार्ट होईल. तर आता आपण पाहणार आहोत की कॅप राऊंड टू चा तर फॉर्म भरलाय सर मी, कॅप राऊंड वनमध्ये कॉलेज अलॉट झालं नाही झालं त्याच्यावरती आपला सेपरेट व्हिडिओ आहे जे की तुम्ही जाऊन पाहू शकता. तर आता कॅप राऊंड टू साठीचं what can I choose after CAP round two. आता कॅप राऊंड वनमध्ये तुम्ही फॉर्म भरलात, तुम्हाला कॉलेज अलॉट झालं नाही झालं ती वेगळी गोष्ट. मी तर मोस्ट ऑफ the केसेसमध्ये विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे की जर तुम्हाला कॅप राऊंड वनमध्ये कॉलेज भेटलं किंवा नाही भेटलं, जर भेटलं तर तुम्ही बेटरमेंटसाठी जा. हा असं आहे की ते कॉलेज मला घ्यायचंच आहे तर तुम्ही ते कॉलेज ठेवू शकता. ठीक आहे. आणि जर उगाच जबरदस्ती तुम्ही ते कॉलेज म्हणजे घेण्याचा प्रयत्न करत असाल तर ते कॉलेज घेण्यात काही अर्थ नाही, कारण कॅप राऊंड टू ही मेन इम्पॉर्टंट प्रोसेस आहे म्हणजे की तुमच्या सी ई टी सेल मार्फत केली जाते. कॅप राऊंड टू म्हणजे नेमकं काय आहे? आता तुम्हाला ह्या कॅप राऊंडमध्ये कॉलेज अलॉट झालं तर तुम्ही कोणत्या गोष्टी जे आहेत ते ध्यानात घेतल्या पाहिजेत, कोणत्या गोष्टीवर तुम्ही जास्त लक्ष दिलं पाहिजे, हे सर्व या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर कॅप राऊंड टू मध्ये तुम्हाला जर कॉलेज अलॉट झालं जे की कॅप राऊंड वनचं कॉलेज नसेल, ठीक आहे, हे मेन आहे. कॅप राऊंड वनचं जर कॉलेज सोडून तुम्हाला दुसरं कॉलेज जर अलॉट झालं तर तुम्हाला कोणत्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. ठीक आहे. तर यासाठी तुम्हाला अगोदर सर्वप्रथम त्या कॉलेजची फीस, जर तुम्ही म्हणजे विद्यार्थिनी असाल तर तुम्हाला हा शंभर टक्के फीस माफ ही जाहीर झालेली आहे नोटीस, तर तुम्हाला काही अडचण नाही आहे कॉलेज फीसबद्दल जर तुम्ही मुलगी असाल तर. आणि जर तुम्ही मुलगा असाल तर तुम्हाला पा पाहावं लागेल की कॉलेजची फीस किती आहे, ई डब्ल्यू एस लागू होतंय का, मला ई बी सीची स्कॉलरशिप भेटते का, आणि मेन म्हणजे कॉलेज किती लांब आहे, त्या कॉलेजला हॉस्टेल आहे का नाही. आता काही जण काय करतात, म्हणतात की कॉलेज लांब आहे, चला चालेल आम्हाला, पण काही जण हे पाहत नाहीत की त्या कॉलेजला हॉस्टेल आहे का नाही, हॉस्टेल अवेलेबल आहे का नाही, तिथे जवळपास मेसची सुविधा आहे का नाही, राहायची खायची सोय आहे का नाही. हे सर्व पाहूनच तुम्ही त्या कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्या असं मला म्हणायचं आहे. आणि कॉलेजची फीस, आता काही जण म्हणतात की मला कॅपराऊंड टूमध्ये कॉलेज अलॉट झालेलं आहे, वनमध्ये झालं नव्हतं, तर ते काही जण खुशीच्या अभावाने म्हणा किंवा आनंदित होऊन ते कॉलेज घेतात, पण हे सर्व गोष्टी त्यांना ध्यानात ठेवाव्या लागतात. अनदर थिंग्स अनदर थिंग्समध्ये काय येतात, तुमचं हॉस्टेल एरिया कसा आहे, कॉलेज एरिया कसा आहे, कॉलेज कॅम्पस कसा आहे, तेथे तुम्हाला टीचिंग होते का नाही, तिथून तुम्हाला प्लेसमेंट भेटण्याची गॅरंटी आहे का नाही. हे सर्व जे बाबी आहेत ते लक्षात घेऊनच तुम्ही कॅपराऊंड टू चं कॉलेज सिलेक्ट करू शकता. अन्यथा तुम्हाला आणखीन एक ऑप्शन भेटेल की कॅपराऊंड थ्रीसाठी जायला येईल, तुम्हाला जाता येईल. कॅपराऊंड थ्रीमध्ये शक्यतो कट ऑफ जे आहेत ते कमी होतात, कारण जे मायनॉरिटी वगैरे तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, हवे तर ते प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता, प्लेलिस्टमध्ये ती आहे. तर ते कसं कॉलेज म्हणजे तुम्हाला अलॉट होतं तुमच्या पर्सेंटाईलनुसार किंवा तुम्हाला काय कोणत्या बाबी आवश्यक आहेत की ध्यानात घ्यायच्या आहेत, हे सर्व व मी या व्हिडिओमध्ये सांगणार होतो. तर हे कॉलेज फीस हे पहिला मुद्दा झाला. तुम्हाला कॉलेज फीस हे किती आहे, जर समजा एखाद्या कॉलेजची एक लाख चाळीस हजार फीस आहे तर तुम्हाला ते परवडत नसेल तर तुम्ही कॅपराऊंड टू मधलं ते कॉलेज घेऊ नका, असा माझा क्लिअर कट म्हणणं आहे. कारण कॅपराऊंड थ्रीमध्ये कॅपराऊंड टू पेक्षा चांगले कॉलेजेस टाका, जेणेकरून तुम्हाला भेटण्याचे चान्सेस जास्त असतील. ठीक आहे. आणि डिस्टन्स, शक्यतो डिस्टन्स हे पाहायला तुम्ही विसरू नका, कारण डिस्टन्स हे खूप मॅटर करतं. काही जण कॉलेज अलॉट झालं आणि कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तरी पण काही जणांना लक्षात येत नाही आणि नंतर जे आहे ते डिस्टन्समुळं, ट्रॅव्हलिंग डिस्टन्समुळं काही जण कॉलेज करणं सोडून देतात आणि अशामुळं विद्यार्थ्यांचे बॅक लागणं, इंजिनिअरिंगमध्ये इयर ड्रॉप होणं, चार चार वर्षाची इंजिनिअरिंग पाच सहा वर्षात निघणं, हे असे प्रश्न पण नंतर विद्यार्थ्यांना उद्भवत असतात. त्यामुळे तुम्ही अगोदरच ठरवायचं आहे की लिस्ट काढते वेळेसच ठरवायचं आहे की कॉलेज किती डिस्टन्सवर आहे, मला त्या कॉलेजमध्ये हॉस्टेल भेटेल का, मेस चांगली भेटेल का, जवळपास भेटेल का, शिक्षक कसे असतील, या सर्व बाबी तुम्ही लक्षात घेऊन कॉलेजची लिस्ट ही तुम्ही तयार केली पाहिजे. आणि अनदर थिंग्स म्हणजे तुमच्या बाबी येतात की जे की कॉलेजमध्ये टीचिंग होते का, व्यवस्थितरित्या कॉलेजमध्ये शिकवलं जातं का, व्यवस्थितरित्या म्हणजे तुमचे प्लेसमेंट वगैरे तिथं आहेत का. शक्यतो प्लेसमेंट नसतील तर चालेल एखाद्या वेळेस, पण कॉलेजला हॉस्टेल असणं ही खूप महत्त्वाची बाब आहे. अशा या काळामध्ये तुम्हाला कॉलेजला हॉस्टेल असणं ही खूप महत्त्वाची बाब आहे. ठीक आहे. तर आन आणि आणखीन एक बाब म्हणजे त्या कॅम्पसचा आजूबाजूचा एरिया कसा आहे. कॅम्पस एरिया ऑब्व्हियसली चांगलाच असणार आहे, त्याचा विषय नाही. तर कॅम्पसचा आजूबाजूचा एरिया तुम्हाला कसा आहे, तिथलं वातावरण तुम्हाला सूट होतं का नाही, हे सर्व पाहून तुम्ही कॉलेज जे कॅपराऊंड टूमध्ये जे अलॉट होणार आहे तुम्हाला कॉलेज, ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. आणि मेन म्हणजे सर्वात मेन बाब म्हणजे तुम्हाला जेव्हा कॉलेज अलॉट होईल तेव्हा तुम्ही शांत डोकं ठेवून थोडासा विचार करून मग तुम्ही कॉलेज घ्यायचं का नाही हे ठरवू शकता. मग त्यानंतर तुमची जी कॅपराऊंड टूची जी प्रोसेस आहे, जी की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, ऑनलाईन अलॉटमेंट, तुम्ही बेटरमेंट किंवा फ्रीज. आता काही जणांचं म्हणणं आहे, सर आम्हाला कॅपराऊंड टूचं जे कॉलेज अलॉट झालं आहे ते घ्यायचं नाही आहे, तर आम्हाला डबल हजार रुपये पे करावे लागेल का? नाही. तुम्ही एक वेळेस जर फ्रीज केला असाल थाउजंड रुपीज पे करून, तर तुम्हाला डबल थाउजंड रुपीज किंवा हजार रुपये भरायची गरज नाही आहे. तुम्ही आता डायरेक्ट तुम्ही बेटरमेंट जर केलात तर तुम्हाला डायरेक्ट कॅपराऊंड थ्रीसाठी जाता येईल. आणि काही जणांचं असंही म्हणणं आहे की सर मला कॅपराऊंड टूमध्ये कॉलेज जर नाही भेटलं तर मी कॅपराऊंड थ्रीसाठी इलिजिबल आहे का, किंवा माझं कॅपराऊंड वनचं कॉलेज असेल का? तर त्याचं उत्तर आहे हो. कारण तुम्हाला जर कॅपराऊंड टूमध्ये कॉलेज जर नाही भेटलं तर तुम्ही कॅपराऊंड थ्रीसाठी इलिजिबल असाल आणि कॅपराऊंड वनचं जे कॉलेज अलॉट झालं होतं ते तुम्हाला जसं तसं राहील. आणि कॅपराऊंड थ्रीमध्ये सुद्धा तुम्हाला जर कॉलेज अलॉट झालं नाही तर ते तरीही तुम्हाला कॅपराऊंड वनचं कॉलेज हे अलॉट झालेलं असेल. ठीक आहे. तर आणखीन काही माहिती जर तुम्हाला हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवा तुम्हाला कशावरती व्हिडिओ पाहिजे, व्हिडिओ कसा वाटला हे तुमच्या लाईक्स व्ह्यूजवरून मला समजत असतं. तर जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ते जे चुका करतात की कॅपराऊंड टूचं कॉलेज अलॉट झाल्यानंतर ते काही जे चुका करतात ते चुका होणार नाहीत त्यांच्या, आणि त्यांना चांगलं कॉलेज भेटावं याच्यासाठी आमचं सदैव प्रयत्न असतं. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कसा वाटला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि नोटिफिकेशन चॅनलचे ऑन करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओ आल्यानंतर लगेचच कळेल की व्हिडिओ कशावरती आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे. इम्पॉर्टंट बाबी ज्या आहेत ती मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. धन्यवाद.